चंदगड तालुक्यातील अवैध धंदे बंद करून पोलीस निरीक्षकांवर कारवाई करण्याची मागणी ॲडव्होकेट संतोष मळविकर यांनी गडहिंग्लज पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे निवेदनातून केली आहे. निवेदनात म्हटले आहे की, चंदगड तालुक्यात गेल्या वर्षभरापासून अवैध धंद्यांनी जोर धरला आहे. गोवा बनावटीच्या दारूमुळे तिलारी घाटात अपघातांचे प्रमाण वाढले आहे. मटका, जुगार क्लबमधून गुंडागर्दी वाढली आहे. एकीकडे हे चालू असताना तालुक्यात चोरीचे प्रमाण देखील वाढले आहे. पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंद करायला गेलेल्या पीडितांना न्याय मिळत नाही. वेगवेगळी कारणे सांगून त्यांच्या केसेस घेणे टाळले जात आहे. गेल्या वर्षभरापासून चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे वेळोवेळी तोंडी व लेखी सूचना देऊनही त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे चंदगड तालुक्यातील अवैध धंदे बंद करावेत तसेच पोलीस निरीक्षक यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा उपविभागीय कार्यालयावर मोर्चा काढू, असा इशारा दिला आहे. यावेळी भरत गावडे, सुनील नाडगौडा, मारुती दळवी, परशुराम मळविकर यासह नागरिक उपस्थित होते.